नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हा माणूस स्वतःला ट्रम्पचा एक्का समजतो, परंतु तो पत्त्यांमधील जोकर आहे हे आता सिद्ध झालेले आहे. भारत पाकिस्तान संघर्षाबाबत हा संघर्ष मीच थांबविला अशी बडबड अनेक वेळा या माणसाने केलेली आहे. आपल्या कोणत्याही गोष्टीचे उत्तर न देण्याच्या परंपरेला जागून आपण त्याबाबत कोणतेच उत्तर देत नाही. ते का देत नाही त्याचे रहस्य उत्तर न देणारेच जाणवत. एक गोष्ट मात्र पक्की आहे की आजही जगातील महाशक्ती फक्त अमेरिकाच आहे. या अमेरिकेत जगामधील अनेक राष्ट्रातील तज्ज्ञ आणि बुद्धिमान मंडळी नोकरीला आहेत. म्हणजेच जगातील सर्वोत्तम हुशारी लाभलेले लाखो बुद्धिजीवी सध्या अमेरिकेत वास्तव्याला आहेत. अशा या अमेरिकेमध्ये ट्रम्प सारखा माणूस अध्यक्षपदावर निवडून येतो ही मोठी नवलाची गोष्ट आहे. या माणसाने स्वतःचे कितीही कौतुक करावे याचा त्याला स्वतःलाच कसलाच धरबंध नाही. आपल्याला शांततेचे नोबेल पारितोषिक मिळावे असे स्वतःच ट्रम्प जोरजोरात ओरडत असतात. आपणच भारत आणि पाकिस्तानमधील संघर्ष थांबवला आणि त्याच लढ्यात 5 लढाऊ विमाने पाडली असेही ते म्हणतात. आता ही लढाऊ विमाने भारताची होती की पाकिस्तानची होती हे काही ट्रम्प सांगत नाहीत. व्हाईट हाऊसमध्ये आपल्या पक्षाच्या सिनेटर्ससाठी भोजनाचे आयोजन त्यांनी केले होते. तिथेही हे ट्रम्प महाराज पुन्हा आपली महती वदते झाले. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश अण्वस्त्रधारी आहेत. युद्धामधली स्थिती अत्यंत बिकट झाली असती हे पाहून अंतरंगात अशांत असलेल्या ट्रम्पने स्वतः सांगितले की आपण शांतीची वार्ता केली, नाहीतर हे दोन्ही देश युद्धात अण्वस्त्रांनी एकमेकांवर हल्ला करणार होते असा जावई शोधही या ट्रम्पनेच लावला. आपण व्यापारी करार करू नये असे दोन्ही देशांना सांगितले आणि मग हा संघर्ष थांबला असे ट्रम्प यांचे म्हणणे आहे. ट्रम्प महाशय किती खोटारडे आहेत याचा हा ढळढळीत पुरावा आहे. हा माणूस पाकिस्तानवादी आहे, कारण पाकिस्तानची लढाई करण्याची क्षमता भारताने जवळजवळ नष्ट करून टाकली होती. अजून 2-3 दिवस युद्ध चालले असते तर पाकिस्तानचा पराभव अटळ होता. त्यामुळे पाकिस्तानने भारतावर गरळ रोखण्याऐवजी ट्रम्पला गळ घातली आणि कसेही करून युद्ध थांबवा अशी विनंती केली. 1971च्या लढाईमध्ये अमेरिकेने 7वे आरमार भारताकडे वळवण्याचे जवळजवळ आदेश दिले होते. मात्र आपल्या भारताच्या तत्कालीन बलाढ्य पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी तेव्हाच्या पाकिस्तानवादी अमेरिकी राष्ट्राध्यक्ष निक्सनला प्रति आव्हान देण्यासाठी सोव्हिएत संघाबरोबर करार केला आणि मग अमेरिकेने तेथून युटर्न घेतला. आता यावेळी अमेरिकेने सांगितले आणि आपण ऐकले या बाबतीत आपल्यासारख्या पामरांनी राज्यकर्त्यांना दोष देणे शक्यच नाही, कारण राजा नेहमी बरोबरच असतो. तसेच आताची लढाई फक्त सैन्याच्या भरवशावर होत नसते. पाकिस्तान जवळ किती लाख सैनिक आहेत आणि आपल्या जवळ किती लाख सैनिक आहेत याची चर्चा करण्याची गरज जवळपास संपलेली आहे. बहुधा म्हणूनच 4 वर्षाच्या करारावर सैनिकांची भरती होत असावी. आताच्या लढाया महाभारतकालीन किंवा रामायणकालीन युद्धासारख्या होत असतात. त्या काळामध्ये समोरासमोर सैनिक युद्ध करीत आणि मंत्रोच्चारासह बाणाचा मारा करून विरुद्ध सैन्याला नामोहरण करीत असत. अर्जुनाने त्याचा पुत्र अभिमन्यूला जयद्रथाने कुरुक्षेत्रावरील युद्धात कपटाने मारले होते. दुसऱ्या दिवशीच्या सूर्यास्तापूर्वी जयद्रथाचा शिरच्छेद करू, अन्यथा अग्निकाष्ठ भक्षण करू अशी प्रतिज्ञा अर्जुनाने केली. मात्र अचानक सूर्यास्त झाला आणि अर्जुनाने प्रतिज्ञेप्रमाणे अग्निकाष्ठ भक्षणाची तयारी केली. सूर्यास्तामुळे क्षत्रिय धर्माचे पालन करणाऱ्या अर्जुनाला प्रतिज्ञेची पूर्ती करणे भाग होते. अर्जुनाचा अशा प्रकारचा पाडाव पाहण्यासाठी कौरवांकडचे सगळे अतिरथी महारथी जयद्रथासोबत त्या ठिकाणी हजर झाले आणि तेवढ्यात चमत्कार झाला, कारण सूर्य मावळलाच नव्हता. ग्रहणामुळे लुप्त झालेला सूर्य आकाशात तळपू लागला आणि मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हा सूर्य आणि हा जयद्रथ. लगेचच अर्जुनाने क्षणार्धात आपल्या गांडीवाने जयद्रथाचे डोके धडापासून वेगळे करून टाकले आणि ते त्याच्या बापाच्या मांडीवर बाणाच्या माऱ्याने पाठवून दिले, कारण जयद्रथाचे डोके त्याच्या बापाच्या हातून पडले तरच तो मरणार होता. ही कथा सांगण्याचे कारण असे आहे की आता जगात आणि भारतात अगदी यत्र तत्र सर्वत्र असे अद्ययावत ड्रोन वगैरे अस्तित्वात आहेत. विशेष म्हणजे भारताजवळ ड्रोनही होते आणि पाकिस्तानचे ड्रोन नष्ट करण्याची साधनेही होते. तरीही ट्रम्प देशाने दोन्ही पक्ष एकदम शांततावादी झाले. जर ते झाले नसते तर पाकिस्तानच शांत झाले असते असे आपल्याकडचे अनेक महावीर म्हणतात. दयाळू भारताने ट्रम्प यांना नोबेल मिळावे म्हणूनच बहुधा हे नोबेल काम केले असावे. आपण ट्रम्प यांच्या विधानाचा इन्कार करत नाही असे स्पष्टीकरण सरकारने कशाला बरे द्यायचे? ज्याला जे समजायचे ते समजावे, कारण आपणही शांतिदूत आहोत. आपणही एक लढाई थांबवण्यासाठी प्रयत्न केले होतेच. त्यामुळे शांततेच्या नावानं चांगभलं असं म्हणता येईल. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.